इकडे बघा, इकडे.
अजून एकदा गणपती बाप्पा बोला, गणपती बाप्पा बोला. जरा जेवले जेवले ना?
छत्रपती शिवाजी
महाराज की जय. जय.
जय भवानी.
बोला जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
हॅलो, हाय, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहेत बाहेर. तर ते बाहेर कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. तर त्याच्या आधी ना जायची तयारी करते मी. इथे बघा तुम्ही, मी कपडे इस्त्री करायला काढलेत आणि कपाटातला पसारा पण काढला आहे, कारण एकाच मग ते दोन्ही पण काम होतील आपले. आणि हे घेऊन जायचे कपडे इथे आहेत. आणि TV बघत बघत मी इथे म्हणजे पॅकिंगसाठी जे जे लागते आपल्याला, जे घेऊन जायचे त्याची तयारी मी करत आहे. तर टॉवेल घेतले, शॉल घेतलेत, कारण थंडी तिथं भरपूर असू शकते. आणि जे जे घेऊन जायचे आधीच काढून ठेवते, कारण जाताना आपल्याला घाई गडबड नको व्हायला. तर त्याचबरोबर कपाट पण व्यवस्थित होणार आहे त्या निमित्ताने, म्हणजे जे जे पाहिजे आपल्याला तिथे मी इस्त्री पण करून ठेवत आहे. तर तुम्ही ते बघू शकता. आणि मी कुठे जाणार आहे ते नक्की मी तुम्हाला ते कळणारच आहे पुढे. तर असेच बनून राहा माझ्या व्हिडिओवरती आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि छान छान कमेंट पण करा. तर चला, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
हाँ, एक मिनट, अरे क्या क्या पार्टी शुरू करते हैं? अभी बोलना बाकी है। जेठालाल, सबने बोल तो लिया, अब और क्या बोलना बाकी है? अरे मेरा बाकी भाई, मैं कहाँ बोला हूँ? अरे तुम क्या हमें बोलोगे जेठालाल?
तर व्यवस्थित ठेवले मी आता कपाटामध्ये. तुम्ही बघा इथे किती सुंदर दिसते, किती छान दिसतात ते माझ्या साड्या पण. आणि जितकं आपण व्यवस्थित ठेवणार तितकं छान दिसतं घर. तर चला, इथे ना इस्त्री वगैरे करून झाली आता माझी. हे बघा, आता मी पसारा उचलते. बॅग अजून भरायची आहे, जे आहे ते थोडं दुसऱ्या बॅगेत भरून ठेवले. अजून दुसऱ्या म्हणजे चांगल्या बॅगेत ठेवायचे. बॅग माझ्या मुलीकडे आहे, तर ती आणल्याच्यानंतर मी त्याच्यात भरणार आहे व्यवस्थित. तर चला, घर आवरून घेतलं, कपाट आवरून घेतलं आणि मला जे पाहिजे होतं ते मी हे करून घेतलं, म्हणजे बॅगमध्ये थोडंसं भरून घेतलं. आणि मग नंतर मशीनवर आले. एका बाईचा अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे, तर मी त्याला आता शिवून देणार आहे. तर तिला अर्जंट पाहिजे आहे. तर चला, हा ब्लाऊज 2-3 दिवस मी नाही आहे, तर चला म्हणलं ब्लाऊज शिवून देऊया त्यांचा. नाही, मला वाटलं की सीट पकडा.
ए मम्मी, गप्प बस. आई आई आई, सगळं ऐका.
हां,
मी बोलेल तेच ऐका. व्हिडिओ काढताना आपलं आपलं नाही, आम्हाला एवढं माहितीच नाही.
तू बोलाल तेच ऐकायचं. हां, नाही, आता बसमध्ये चढताना सीट पकडायचं का ते व्हिडिओ काढायचं?
डायरेक्टर.
हां, ते हे चाल.
ध्रुव, तू काढ ना.
आली नाहीये, नाही आली.
काय आलं?
त्याला हात केला तर येईल ना इकडे पुढे. नाही आली पण तिकडे. त्याला पकडा, गाड्या येत आहे. गाडी कुठे आहे?
तू इकडे बघ, बघ ना.
पण आपण इकडे का आलो? इकडे कोणी बोलवलंय? अगं राहू दे का बाई. अरे ते तिकडे येईल तर इकडे मतलब काय?
नाही, मी नाही काढत. ऐश्वर्या, ऐश्वर्या काढते. ऐश्वर्या, ऐश्वर्या.
टीचर, पाणी पाहिजे का टीचर?
इकडे बघा, इकडे. अजून एकदा गणपती बाप्पा बोला, गणपती बाप्पा बोला. जरा जेवले, जेवले ना?
छत्रपती शिवाजी महाराज
की जय. बोला जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
हा? गोरी है कलैया, गोरी है कलैया, अपना बना ले मुझे साजना.
करते प्यार हाय मैं कर गई, कर गई, कर गई.
हो मैं हो मैं इश्क. कोण आहे पाठीमाग? कोण येते पाठीमाग? बाबा बाबा, अवतार बघ कसं झालाय. शी, शी, शी. भारी आहे वातावरण, मस्त आहे.
थंडी नाही येते.
काय झालं? का रडते? मम्मीकडे जायचंय? कुठे गेलं बघू. तोंड दाखव, तोंड दाखव. आले, तोंड दाखव. आले. सारखीच मम्मी करते आता. आता नाही राहत, सारखी मम्मी करत होती.
बघ बरं, बघ उन्हात. तुला माहित नाही, उन्हात चांगला फ्लॅश छान फोटो येतात. क्लिअरिटी येईल, रिफ्लेक्ट छान करतो.
केस सोड ना.
मला घेतलं का?
दादा इथे.
त्या साईडला गेल्यावर करता येईल ना.
हे आम्ही आलोत गणपतीपुळेला. मस्त आमचं दर्शन झालेलं आहे. बघा, फोटोशूट झालेलं आहे छान. पिल्लू इकडे बघ, पिल्लू इकडे बघ ना. ए नारळ पाणी पिते तू? तू जेवली नाही ना, भात पण नाही खाल्ला, तू नारळ पाणी पिते?
तू घेतलंय तुला.
बाप रे, भातू घेतलाय तुला खायला. वा. हा?
फोन घे ना माझा. हा मँगोचा बनव. बस मी पाचशे.
अरे बोला काहीतरी, गपचूपच बसले. लता, आशा, उषा बोला.
सगळे ब्रेकवर आहेत, एनर्जी गोळा करतात.
सगळं बघ ना.
आज ब्लू है पाणी पाणी पाणी.
हा, पाणी पाणी पाणी. पण ब्लू कोणी घातलंच नाहीये.
और तू
हा.
दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अगं ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
काढा काढा, एक काढा. आहे आहेस ग, आहेस आहे का?
आहे ग, आहेस तू. नाही कसं काय, बघ आहेस.
अगं पण तूच मोठी का दिसतेस?
अगं मी समोर बसले, मी माझा फ्रंट कॅमेरा, मग मी मोठी दिसणार ना, आहे की नाही? मीच दिसणार त्याच्यामध्ये. बघ. हा, गणपती बाप्पा बोला बोला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे समज
जय श्री गुरुदेव
अवधूत चिंतन
देव दत्त.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जरा माझं लढायला सुरू.
असं
पहिला फोटो काढ, नंतर पाण्याला जाऊ.
उतरले का? उतरले सगळे? हो, गाडी मेन. उतरले सगळे? वा वा वा, रियांश एक नंबर दिसतोय हा. तो गोवा बीचलाच फिरायला आलाय. आमच्या गवळ्याला वा वा काय दिसतात ते. हा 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 हा, सगळ्या आपल्या गवळ्याला काय दिसतात ते. वा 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 वा, एक नंबर. ए पालका, जाशील पाठीमाग, जास्त लांब जाऊ नका. ए पूजा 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 पूजा,
समुद्रावर जायचं.
ते किती जवळ गेलेस बघ तू पाठीमाग जरा.
चला चला काकू, चला पटापट.
तू काय नको बोलू, मी लक्ष देऊन काढेल थोडस थांब.
ए चला चला. हा हा, तो व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हा हा, तो कंटिन्यू करूया.
सुंदर छान वाटतंय ना, पण पाणी ना खूप आत गेले ना. हा.
संध्याकाळची वेळ आहे ना, उलटीची वेळ आहे.
हा, भरेल ना?
आता कुठलं भरतंय?
नाही.
भरते आल्या इथं पाणी येतं वरतं.
हा ना, तेच ना. नाही तर आपण खेळू, पळा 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 येऊ, नाही तर पळतच. हे सगळे निशान.
अंडे टाईप आहेत ते, त्यांचे पाय अंगाचे काट्यांचे निशाण आहेत. कारण ते
काय करताय? साफसफाई करताय का काय करताय? काय करते तू? पण कर. अजून कोण राहिलं बाकी नाव काढायचं? कोण राहिलं? बापरे, माझं नाव केवढं मोठं आहे. बापरे, केवढं मोठं नाव काढलं मी. वाव, मोदक.
आपको टेबल में पकड़ी देता हूँ, पकड़ी भर के ला रहा है, देता हूँ.
जेवणामध्ये काय काय बघू. मोदक आहे, भात आहे, त्याच्यात काय डाळ आहे. ही भाजी कोणती आहे?
नंतर घेऊ डाळ भात.
कोल्हापुरी आहे.
डाळ भात नंतर घेऊया का घ्यायचा आता?
मटर मसाला. माझा व्हिडिओ बनवायला. अच्छा, पातळ भाजी आहे का ही भाजी आहे काय? मला पण घे.
सुरेखा ताई घ्या.
घेते घेते, तिला मी व्हिडिओ बनवायला लावलाय. हे काय ग?
Veg Kolhapuri.
Thank you Surekha, माझे व्हिडिओ बनवते मी किती छान. आपण काय काय जेवलो ते माहिती पाहिजे ना ते.
हा, मोदकला जास्त फोकस. Thank you Surekha.
Welcome.
बिचारी सुरेखा एकटी. पण तू दाबलंच ना मधलं,
हा बघ.
नाही तर सगळं माझा वडा होईल.
अगं चपाती दे. मी पाहिजे तुला.
आणतोय आणतोय, चपाती पण आणतोय.
तुला जेवढा खायचं तेवढा खा. म्हणून जेव.
जेवते जेवते नाही बायकांना. कोणती भाजी?
जेवण मस्त आहे.
भाजी छान आहे.
वांग्याची भाजी मला वांग्याची आवडली.
छान झाले. छान आहे जेवण, छान आहे, एक नंबर.
तूप टाकू भातात नाही, मोदकावर टाकायचं.
बी ठेवेन, ठीक आहे. त्याच्यावर टीम ए ची असेल, कोणी शोधत असेल तर टीम ए लिहिलेलं असेल तर हात लावायचा नाही.
परत घेऊन द्यायची
कळालं? न सांगता.
खोबरं घेते सुपात खिसून खिसून
बोला.
टिंब टिंबचं नाव घेते म्हणजे नाकावर.
अगं टिंब टिंब काय टिंब टिंब?
हे तर सोडा.
कधी विचारलं नाही. 25 वर्ष झाले मुंबईला एक रुपयाच्या कामाला बाहेर लावलं नाही, लावलंय कोणी सांग विचारायला.
जाऊ द्या अंगात येऊ द्या, मरू द्या ते. म्हणजे कामाला लावलं म्हणजे बेकार आमचे.
अगं बावळा.
हे बघ, मस्त. त्याच्यात तुझं एक्सप्रेशन नाही व्यवस्थित.
काढा की फोटो, परत येणार थोडी नाही तुम्ही. हा, तुम्ही फोटो काढणार तर त्याचे पैसे घेणार ते लोक. नाही काढणार.